राणू, लखुजी राजे जाधवांच्या घराण्यात शौर्याची परंपरा तर आहेच, पण त्यात बायकाही धाडसात शौर्यात कमी नाही त्या. निजामाच्या दरबारात नवरा आणि 4 मुलांवर तलवारीनं हल्ला चढवला गेला, कत्तल झाली. लखुजी राजांच्या पत्नीनं म्हाळसाबाईसाहेबांनी दरबारातून 5 प्रेत घोड्यावर घालून दौलताबाद देवगिरीहून सिंदखेडला आणली. त्यांच्या चितेला अग्नी दिला, पण डगमगल्या नाहीत त्या. पुन्हा त्यांनी नातू पंतूंच्या मनगटात ताकद आणि छातीत हिंमत भरली. त्यांच्या लेकी सुनाही धाडसात कमी नाही हे सिद्ध केलं तुम्ही. शाबास.
बास, तुमची शाबासकीची थाप मिळाली. आमच्या सगळ्या त्रासाचं कष्टाचं सोनं झालं.
आभाळा संग मातीचं नांदन, जीव झाला चकवा चांदन.
आभाळा संग मातीचं नांदन, जीव झाला चकवा चांदन.
दिवसाच दिसत्यात तार या नभामध्ये,
दिवसाच दिसत्यात तार या नभामध्ये.
हो जग.